आपली शासन प्रणाली लोकशाही पद्धतीने कार्य करते. लोकशाही लोकांनी लोकांसाठी केलेली कार्यपद्धती म्हणजे लोकशाही. लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून शासन रस्ते, पाणी, वीज, सार्वजनिक घटक हा गाव, शहर, राज्य आणि देश यांच्या विकासाचा भाग पूर्ण करत असतात. नाशिक पूर्वचे कार्यशील आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 4मध्ये स्वामी समर्थ केंद्र सभागृह बांधण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते गुरुवारी कर्णनगर RTO office समोर या ठिकाणी गुरुवारी सायंकाळी 6 वाजता संपन्न झाला. आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून आणखी एक लोकोपयोगी विकास कामांचे काम मार्गी लागले. परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांचे आभार व्यक्त केले. यावेळी प्रभागाचे माजी नगरसेवक हेमंत शेट्टी, सरिता सोनवणे, शंकर हिरे, जगदीश पाटील आणि प्रभागातील नागरिक उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.